अन्वी, खुशाली, मृणाली आणि मुस्कान, वेगवेगळ्या वयोगटातल्या बदलापुरातल्या या चार तरुणी रचना नृत्य विद्यालयाच्या सर्वेसर्वा रेश्मा बांबुळकर यांच्या तालमीत भरतनाट्यमचे धडे गिरवणाऱ्या या चारही तरुणी आता रंगमंचावरच्या प्रवेशासाठी सज्ज झाल्या आहेत, ज्याला भरतनाट्यमच्या शास्त्रीय भाषेत अरंगेत्रम असं म्हटलं जातं. अरंगेत्रम हा भरतनाट्यमचं प्रशिक्षण घेणाऱ्या कलाकाराच्या आयुष्यातला अत्यंत महत्त्वाचा क्षण मानला जातो. अरंग म्हणजे रंगमंच आणि एत्रम म्हणजे प्रवेश, याचाच अर्थ रंगमंचावरील पदार्पण असा होतो. गेली 33 वर्ष गुरु रेश्मा बांबुळकर या रचना नृत्य विद्यालयाच्या माध्यमातून कलेचा वारसा जोपासतायत. 1992 साली त्यांनी हे छोटंसं रोपटं लावलं आणि आज त्याचं वटवृक्षात रूपांतर झालंय.
प्रथम तर माझ्या मुग्धा आणि प्रिया दोनच स्टुडंट होत्या आणि नंतर मग त्या 8-10 झाल्या आणि मग त्यानंतर तो प्रवास पुढे चालूच झाला. त्यानंतर माझ्या जवळजवळ बदलापूरमध्ये 6 ब्रँच होत्या आणि कार्मेलला मी टीचर म्हणून लागली. 13 वर्ष मी कार्मेलला ॲज अ डान्स टीचर म्हणून जॉब केला आणि 6 ब्रँच चालवत होती. आणि म्हणजे नंतर मग क्लासचा ओघ वाढतच गेला. जवळजवळ 1000-1500 विद्यार्थी त्यावेळेस मी एका वेळेस शिकवायची, शाळेचे आणि 6 ब्रँच पकडून.
नृत्यकलेत आजवर शेकडो विद्यार्थी घडवणाऱ्या रेश्मा बांबुळकर यांच्या विद्यालयाचं हे 14वं अरंगेत्रम आहे. रविवारी 1 फेब्रुवारीला सकाळी 10 वाजता कल्याणच्या आचार्य अत्रे रंगमंदिरात अरंगेत्रमचा सोहळा रंगणार आहे. मात्र यंदाचं अरंगेत्रम गुरु रेश्मा बांबुळकर आणि त्यांच्या शिष्य परिवारासाठी खूप खास असाच आहे.
अरंगेत्रम म्हणजे असं आहे की लहानपणापासून जे मूल आपल्याकडे शिकायला येतं तर पूर्ण शिकून झाल्यानंतर, विशारद झाल्यानंतर किंवा विशारदच्या थोडंसं आधी करू शकतो. तर आपण काय शिकलो इतके वर्षभर, तर ते तुम्ही नुसतं तुमच्यापर्यंत न ठेवता रंगमंचावर सादर करणं फार महत्त्वाचं आहे. अरंगेत्रमचा अर्थ असा की रंगमंचावरील प्रथम एंट्री.
तुमची सुरुवात तिथून होते की परफॉर्म करण्यासाठी तुम्ही तिथून सुरुवात करता. 1 तारखेच्या मग कार्यक्रमाचं स्वरूप असं आहे की अरंगेत्रमच आहे, माझं 14वं अरंगेत्रम आहे ते. त्याचं वैशिष्ट्य खास करून सांगणार का असं आहे की एक मुलगी 6वीत आहे, दुसरी 9वीत आहे, तिसरी 12वीत आहे आणि चौथी CA. So तो रेशो थोडा वेगळा यावर्षी जमलेला आहे. तर ते बघण्यासारखं आहे की 6 वर्षाची मुलगी म्हणजे 6वीत असलेली मुलगी आणि CA असलेली मुलगी 3 तास कसे एकमेकांना कम्पेअर करतायत, ते बघण्यासारखं आहे.
विजेच्या चपळाईनं होणारा पदन्यास, गणेश वंदना, तोडे मंगलम, दशावतार, तिलांना मंगलम अशा नृत्याविष्कारातून रसिकांची मनं जिंकण्यासाठी या चारही तरुणी सज्ज झाल्यात. 6 ते 7 वर्ष गुरूंच्या मार्गदर्शनाखाली भरतनाट्यमचं प्रशिक्षण घेतल्यानंतर प्रत्यक्ष रंगमंचावर ही कला सादर करण्याचा अनुभव मिळणार असल्यामुळं या विद्यार्थिनींचा उत्साह शिगेला पोचलाय.
मैं जब 7 साल की थी तब से भरतनाट्यम सीख रही हूँ रेशमा दीदी के पास रचना नृत्य विद्यालय में। तो मेरे को अब तब तो कभी लगा भी नहीं था कि विशारद कंप्लीट होके अरंगेत्रम तक का ये जर्नी इतना लंबा रहेगा, बट अब दीदी के उतने कंसिस्टेंसी के साथ और हमारी पेशेंस के साथ में हम लोगों ने पूरी जर्नी कंप्लीट कर ली है। अब 4-5 दिन में अरंगेत्रम है, वो देखकर, वो सोचकर ही इतनी खुशी हो रही है, बहुत मिक्स्ड फीलिंग्स आ रही है, ऐसा लग रहा है पता नहीं क्या, मतलब इस पूरे जर्नी में सबका कंट्रीब्यूशन काफ़ी हद तक रहा है। जैसे दीदी ने बताया कि एक लड़की 6 स्टैंडर्ड में है और एक अब मैं CA कर रही हूँ, तो हम दोनों के बीच में भी एज गैप काफ़ी ज़्यादा हो जाता है। उस चीज़ को मैनेज करके भी, सबके शेड्यूल्स मैनेज करके सबने प्रैक्टिसेस की है। दीदी के साथ में हमारी बिल्कुल टीचर स्टूडेंट वाला बॉन्ड नहीं है, इसीलिए वो एक फैक्ट है जिस वजह से हम उनको दीदी बुलाते हैं, क्योंकि उनके साथ में ऐसा टीचर वाली वाइब नहीं आती, एकदम ऐसे बिल्कुल स्ट्रिक्टली नहीं सिखाते, वो एकदम लविंगली और एकदम काइंड तरीके से हमको सिखाते हैं। एकदम क्लासेस का और प्रैक्टिस का वातावरण वो एकदम ऐसा नॉर्मल रखते हैं ताकि हम भी उनसे कुछ पर्सनल चीज़ें शेअर कर सकें, कि हम सामने से बता सकें कि दीदी नहीं ये अच्छा नहीं लग रहा है, हम थोड़ा चेंज करें क्या प्लीज़। तो वैसा वो वातावरण रखना है और उसमें भी दीदी एकदम काइंड तरीके से हमको रखते हैं।
मी 4 वर्षाची होती तेव्हापासून ताईंकडे क्लासमध्ये येते आहे. अरंगेत्रम हा एक खूप मोठा प्रोग्राम असतो, जो मी छोटी होती तेव्हापासून माझी इच्छा होती की अरंगेत्रम हा प्रोग्राम करावा आणि आता मुस्कान दिदी, खुशाली, अन्वी यांच्यासोबत मला अरंगेत्रम करायला भेटतं आहे. माझी इच्छा पूर्ण झाली आणि छान वाटतं आहे खूप.
खूप छान वाटतं आहे आता. माझी खूप वर्षापासून इच्छा होती की मला पण अरंगेत्रम असा प्रोग्राम करायचा आहे आणि मी 2021 साली रचना नृत्य विद्यालयामध्ये शिकायला चालू केलं अँड खूप छान वाटतं आहे. माझ्याबरोबर अन्वी, मृणाली आणि मुस्कान दिदी या शिकतात अँड ताईंनी खूप छान शिकवलं आम्हाला.
मी जेव्हा 5 वर्षाची होते तेव्हापासून मी या क्लासमध्ये शिकते. आता मी 11 वर्षाची आहे आणि आता मी अरंगेत्रम करणार आहे. माझ्यासोबत मृणाल दिदी, खुशाली आणि मुस्कान दिदी आहे. मुस्कान दिदी माझ्यापेक्षा खूप मोठी आहे. मी आता तिच्यासोबत अरंगेत्रम करणार आहे आणि तिच्यासोबत आणि व ताईसोबत प्रॅक्टिस करताना मला खूप छान वाटतं. तिच्यासोबत माझी आणि ताईसोबत माझी खूप बॉन्डिंग चांगली झाली आहे आणि प्रॅक्टिस करताना आम्हाला खूप चांगलं वाटतं.
रविवारी होणाऱ्या या अरंगेत्रमसाठी प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध सिनेतारका किशोरी शहाणे आणि गुरु राजेंद्र नायडू उपस्थित राहणार आहेत. गायक सुजेश मेनन, मृदंगम व्यंकटेशन KN, violin वादक सतीश सह्याद्री आणि बासरी वादक भास्कर एन यांच्या सहकार्यातून हा कार्यक्रम पार पडेल.
दर अरंगेत्रमला मी मोस्ट ऑफ the dance या फील्डमधल्या सिनेतारकांना बोलवण्याचा प्रयत्न करते. आमच्याकडे सुधा चंद्रन, भार्गवी चिरमुले आणि प्रिया बेर्डेसारखे डान्सर्स ॲज अ गेस्ट म्हणून येऊन गेलेले आहेत आणि ह्यावर्षी आमच्याकडे किशोरी शहाणे ह्या सिनेतारका गेस्ट म्हणून येत आहेत.
अरंगेत्रम हा भरतनाट्यम नृत्य प्रकारात प्रशिक्षण घेणाऱ्या प्रत्येक कलाकारासाठी महत्त्वाचा क्षण असतो. शृंगाररस, करुणारस, शांतरस, रौद्ररस, वीररस अशा विविध रसांनी सजलेला कलाविष्कार सर्वांसमोर सादर करणं हे प्रत्येक कलाकाराचं स्वप्न असतं. अर्थात त्यासाठी केवळ इच्छा असणं इतकंच महत्त्वाचं नाही, तर त्याला कठोर परिश्रमांचीही जोड द्यावी लागते. तीच साधना रचना नृत्य विद्यालयाच्या या विद्यार्थिनींनी केल्याचं दिसून येतंय. Ekmat news, Badlapur.